महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. भव्य रक्तदान शिबिर. प्रमुख उपस्थिती प्रमोदजी वाघमारे साहेब, वरिष्ठ पोलीस निरीक्षक एम I D C, Raviraj Kamble Saheb, police उपनिरीक्षक, वळसंग पोलीस स्टेशन, महेंद्र गाडवे साहेब, P S I, Shantinagar police चौकी, पपनभाऊ मस्के, M P B S S संस्थापक महेश आठवले, क्रांतीसूर्य प्रतिष्ठान संस्थापक योगेश कांबळे, R P I P G group अध्यक्ष अस्मिताताई गायकवाड, माजी नगरसेविका बाळासाहेब गायकवाड, शहर अध्यक्ष रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गट प्रवीणदादा बिराजदार, उपसंपादक इंडियन न्यूज फास्ट किशोर गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते नरेंद्र क्षीरसागर, सामाजिक कार्यकर्ते इरफान मैद्रगीकर, सामाजिक कार्यकर्ते इक्बाल पेरमपल्ली, सामाजिक कार्यकर्ते सलीम शेख, पत्रकार सैफन शेख, यू एस ग्रुप सचिव अझर पोघल, यू एस ग्रुप खजिनदार उस्मान शेख, यू एस ग्रुप संस्थापक अध्यक्ष. स्थळ स्थळ व वेळ दिनांक चौदा चार दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत वीरभद्र महिला मंडळ ऑफिस, स्वागतनगर, सोलापूर. आयोजक वीरभद्र महिला मंडळ यांच्या वतीने. संस्थापक अध्यक्ष सौ संगीताताई बिराजदार.